नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा खास व भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टिप नंबर 1, गावरान पद्धतीने हरभऱ्याची पातळ गरगटा भाजी बनवताना त्याला नेहमी ताजा कुटलेला लसूण जिरे घालून फोडणी द्या व नंतर हरभऱ्याची भाजी अधिक अधिक घट्ट व दाटसर अशी होण्यासाठी त्यात थोडेसे ज्वारीचे पीठ नक्की घालावे. तसेच त्यात थोडीशी तुरीची डाळ देखील घालावी. पण जर तुम्हाला तूर डाळ आवडत नसेल तर तुम्ही त्यामध्ये हरभरा डाळ देखील घालू शकता. तर ही डाळ थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत घालत ठेवावी व नंतर भाजीमध्ये घालावी. तसेच हरभरा भाजी बनवताना त्यामध्ये थोडेसे कच्चे शेंगदाणे हे आवर्जून नक्की घाला. हे कच्चे शेंगदाणे शिजल्यावर भाजी खाताना जर ते आपल्या दाताखाली आल्यानंतर खूपच जास्त टेस्टी व अप्रतिम अशी ह्याची चव लागते. तर हरभऱ्याची गरगट्टा भाजी बनवताना तुम्ही त्यात लाल चटणी घालण्याऐवजी हिरवी मिरची बारीक कुटून त्याची पेस्ट त्यामध्ये घाला. यामुळे पण हरभरा भाजीची चव खूपच जास्त अधिक चवदार लागते. अशा पद्धतीने जर तुम्ही हरभऱ्याची पातळ गरगट्टा भाजी बनवली तर नुसत्या वासानेच खाणाऱ्याच्या तोंडाला पाणी नक्कीच सुटणार आहे. तर मग वाट कशाची बघताय? संध्याकाळच्या वेळी नुसत्या वासानेच खावीशी वाटणारी गावरान पद्धतीची हरभऱ्याची गरगट्टा भाजी नक्की बनवा. तसेच त्यासोबत गरमागरम ज्वारीची भाकरी सोबतच कडक भाजलेले शेंगदाणे सोबत कांदा व तोंडी लावण्यासाठी लिंबाची फोड व भाजलेला पापड अशा पद्धतीने रात्रीच्या जेवणाचा किंवा संध्याकाळच्या जेवणाचा फक्कड बेत नक्की बनवा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आपण नेहमीच उकडीचे मोदक बनवत असतो. टिप नंबर 2, तांदळाची उकड घेत असताना त्यामध्ये 1 चमचा तेल घालावे. सोबतच पाव चमचा वेलची पूड त्यामध्ये घालावी. यामुळे उकडीच्या मोदकाच्या आतील सारणाबरोबर बाहेरील आवरणसुद्धा तितकेच चवदार लागेल. टिप नंबर 3, लोणच्याचा मसाला उरला असेल किंवा शिल्लक राहिला असेल तर अशा वेळी तो बटाट्याचे पराठे बनवताना त्यात घाला. यामुळे पराठे अत्यंत स्वादिष्ट असे लागतात. अतिशय खास टिप नंबर 4, तेच तेच खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर गावरान पद्धतीने झणझणीत व नुसत्या वासानेच खावीशी वाटणारी आपले सर्वांची आवडती शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवताना त्यात नेहमी घरी बनवलेलं काळं तिखट म्हणजेच सोलापूर भाषेत म्हटलं तर येसूर नक्की घाला. तसेच त्यात मटण मसाला हा आवर्जून नक्की घाला. यामुळे शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी खूपच जास्त टेस्टी व चवदार अशी लागते. साधी सोपी पण प्रत्येकाच्या उपयोगी येईल अशी ही खास टिप नंबर 5. लिंबू सरबत बनवताना त्यामध्ये लिंबाचा रस थोडा जास्त घालावा व थोडे मीठ देखील यामध्ये घालावे. यामुळे लिंबू सरबत खूपच जास्त चवदार असा होतो. पण जर तुम्ही त्यामध्ये लिंबाचा रस किंवा मीठ याचे प्रमाण कमी ठेवले तर सरबत पाणचट व पाणी पिल्यासारखा लागतो. तर लिंबू सरबत बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 6. इडलीसाठी ओल्या नारळाची चटणी बनवताना हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर याच्यासोबतच चमचाभर तूर डाळ भाजून त्यामध्ये टाका. यामुळे चटणी खूपच जास्त चवदार अशी लागते. टीप नंबर 7. मसाला ताक बनवताना त्यामध्ये जिरे भाजून त्याची पावडर करून त्यामध्ये टाकावी. त्यासोबतच थोडेसे सैंधव मीठ देखील यामध्ये घालावे. यामुळे मसाला ताक चवीला खूपच भन्नाट असा लागतो. अतिशय खास टीप नंबर 8. दररोज चहा बनवून झाल्यानंतर त्याचा चोथा फेकून न देता अंगणातील कुंड्यामध्ये खत म्हणून टाकावा. यामुळे कुंड्यातील झाडांना खत मिळते आणि झाडं यामुळे खूप छान टवटवीत अशी दिसतात. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 9. खिचडी किंवा भात बनवताना तांदूळ जास्त रगडून धुवू नयेत. यामुळे तांदळातील आवश्यक असणारे पोषक तत्व पाण्यासोबत वाहून जातात. अत्यंत भन्नाट व खास टीप नंबर 10. अगदी हॉटेलमध्ये भेटते अगदी तशीच चण्याची भाजी बनवताना त्यामध्ये डाळिंब सुकवून साली साठवून ठेवाव्यात. चणे शिजवताना त्यामध्ये थोडासा तुकडा घालावा. यामुळे हॉटेलमध्ये भेटतात अगदी तसेच चणे बनतात. अत्यंत उपयुक्त व अत्यंत फायद्याची टीप नंबर 11. विड्याच्या पानात 10 ग्रॅम कापूर मिसळून हे पान चावून खाल्ल्याने दात किंवा हिरड्याचे दुखणे कमी होते. अत्यंत उपयुक्त व फायद्याची पुढील टीप आहे टीप नंबर 12. लिंबाचा जास्त रस हवा असल्यास लिंबू कोमट पाण्यात 5 ते 10 मिनिटे भिजवून ठेवल्याने रस हा जास्त प्रमाणात निघतो. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टीप नंबर 13. पुरीसाठी कणिक मळताना त्यात थोडंसं दूध व बेसन मिसळा. यामुळे पुऱ्या खूपच जास्त खुसखुशीत अशा बनतील. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर 14. लाल मिरचीचा जास्त वापर डोळ्यांना आणि मेंदूला हानी पोहोचू शकतो. अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर 15.
पोहे भिजवताना नेहमी चाळणीमध्ये भिजवावेत, यामुळे जास्त पाणी नितळून जाते आणि पोहे मोकळे मोकळे होतात. तर पोहे भिजवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 16, डायबेटीज असलेल्यांनी आठवड्यातून एकदा कारल्याचा रस प्यावा, यामुळे साखर नियंत्रित राहते. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर 17, भात बनवण्यासाठी 1 कप तांदळासाठी 1 ग्लास पाण्याचा वापर करावा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.